नमस्कार सर्वांना, मी वेदश्री AnuVed recipes and व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवूया आपण त्रिपुरारी पौर्णिमा विशेष तांदळाची दाणेदार खीर. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेऊन भिजवलेले आणि काही सुकामेवा घेतलेला आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे हे. सुकामेवा आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये 2 चमचे मी साधारण तूप घेतलेलं आहे. गरम झाल्यावर त्यामध्ये आपण टाकूया सुकामेवा. हे बदामाचे काप आहेत, काजूचे काप आहेत, पिस्त्याचे काप आहेत आणि हे चारोळी आणि मनुके आहेत काही. हे सर्व आपल्याला छान गरम तुपामध्ये परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भिजवलेले तांदूळ आणि खोबरं घेऊन छान असं वाटून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं दाणेदार वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. हे बघा, असं आधी मी तांदूळ वाटून घेतलेले आहे. आता त्यात एक वाटी खोबरं टाकून ते सुद्धा व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आपलं गरम झालेल्या तुपामध्ये पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकजीव करून मिश्रण छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि राहिलेलं पाणीसुद्धा त्यात घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सध्या आपण पाण्यामध्येच शिजवून घ्यायची आहे खीर. तांदूळ म्हणजे डायरेक्ट जर आपण दूध टाकलं तर दूध फाटण्याचे चान्सेस असतात. आता हे गरम दूध केलेलं आहे, ते दूध आपण यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून साधारण 5 ते 10 मिनटं आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. 1 चमचा मी वेलची पावडर आणि अर्धा चा थोडा कमी असं जायफळ पावडर टाकून सतत ढवळत राहिलेली आहे, सतत मिक्स करत राहिली आहे. जोपर्यंत आपली खीर ही घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. आता इथे मी 1 वाटी पिठी साखर टाकून छान अशी मंद आचेवरती उकळ येईस्तोवर हलवत राहत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं दाटसर आणि घट्टसरपणा येत चाललेला आहे खिरीला. दाणेदार आणि रवाळ अशी खीर आपली छान अशी बनते, चवीला एक नंबर लागते. तुम्हीसुद्धा पौर्णिमेला किंवा कुठे काही सणावाराला ही अशी या पद्धतीची खीर करून बघा आणि मला नक्की सांगा खीर कशी झाली. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा रेसिपी आवडल्यास आणि कमेंट करा, कृपया कमेंट करा. धन्यवाद. बघा आपली खीर किती सुंदर अशी बनवून तयार आहे. वरून मी थोडंसं केसर टाकून गार्निशिंग केलेलं आहे. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर रेसिपी.